हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत लेसन नंबर दोन, basic concept of Microsoft Word. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आज आपण आजपासून आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील पहिला भाग म्हणजेच मायक्रोसॉफ्ट वर्ड काय करणार आहोत, चालू करणार आहोत. तर यासाठी आपण पहिल्यांदा बेसिक कन्सेप्ट पाहूया. फर्स्ट आहे मायक्रोसॉफ्ट वर्ड म्हणजे काय. मायक्रोसॉफ्ट वर्ड हे एक ॲप्लिकेशन आहे जे मायक्रोसॉफ्ट ऑफिस सॉफ्टवेअरचा एक भाग आहे. मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील सर्वात जास्त वापरणे वापरले जाणाऱ्या ॲप्लिकेशनमध्ये याचा समावेश होतो. याचा उपयोग ऑफिस वर्क तसेच पर्सनल वर्कमध्ये जास्त प्रमाणात केला जातो. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट वर्डचा उपयोग बघा. आता मायक्रोसॉफ्ट वर्डचा उपयोग हा डॉक्युमेंट बनवण्यासाठी केला जातो. यामध्ये प्रामुख्याने लेटर असेल, ड्राफ्ट असतील, रिझ्यूम असेल यासारख्या अनेक गोष्टींचा काय होतो, समावेश होतो. त्यानंतर बघा इथं मायक्रोसॉफ्ट वर्ड स्टार्ट स्टेप दिलेत. मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील मायक्रोसॉफ्ट वर्ड स्टार्ट करायचं असेल तर कोणत्या स्टेप वापरायचे दिले आहेत इथं. या ज्या स्टेप्स आहेत त्या तुम्ही विंडोज सेवनमध्ये यूज करू शकता. जर तुमच्या विंडोज टेन असेल किंवा इलेव्हन असेल तर तुम्ही काय करायचं, इथं पहिल्यांदा स्टार्ट बटनावर क्लिक करायचं. हे बघा इथं स्टार्ट बटन दिसतंय, इथं क्लिक करायचं. इथं स्टार्ट केल्यानंतर इथं डायरेक्ट सर्च करायचं वर्ड म्हणून. वर्ड सर्च केलं की बघा इथं तुम्हाला येईल वर्ड दोन हजार सोळा दिसतंय का इथं. याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं जो पहिला येतो तो ब्लँक डॉक्युमेंट येतो आणि इथं पुढे जे असतात ते त्यांनी काय केले असतात, कंपनीनं आपला फॉर्मॅट तयार करून दिले असतात. जसं की हा कोणता आहे बघा, इथं दिलाय ॲडजस्टन्सी लेटर, त्यानंतर ब्लॉग पोस्ट, असे वेगवेगळे दिलेत बघा, ऑर्गॅनिक लेटर, ऑर्गॅनिक रिपोर्ट, असे काय करून दिले आहेत त्यांनी, स्टुडंट रिपोर्ट, असे फॉर्मॅट बनवून दिले आहेत. हे फॉर्मॅट पण आपण यूज करू शकतो किंवा इथून आपल्याला ब्लँक डॉक्युमेंट हवे असेल, जे नवीन डॉक्युमेंट तयार करायचं असेल कोरी, तिथं ब्लँक डॉक्युमेंट क्लिक करायचं, ही तुमची काय होती तर ब्लँक डॉक्युमेंट ओपन होते. त्यानंतर आहे फाईल मेनू. या मेनूमध्ये बघा आता हा जो दिसतो इथं, हा जो आहे त्याला काय म्हणायचं, फाईल मेनू. या फाईलवर क्लिक केलं की हा फाईल मेनू काय होतो, ओपन होतो. या फाईल मेनूमध्ये काय असतात, new, open, save, save as, print, share, export, close, account option यासारखे काय असतात बटणे असतात. याचा आपण डिटेल्समध्ये पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत. त्यानंतर इथं बॅकला येण्यासाठी क्लिक करायचं. हा जो दिसतोय वर याला म्हणायचं क्विक ॲक्सेस टूलबार. इथं जे बटणे आहेत बघा, जसं हे सेव्हचं असेल, हे कंट्रोल झेड, कंट्रोल वाय असेल. तुम्हाला इथं बटन अजून ऍड करायचे असतील तर इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर ज्याच्या पुढे टिक मार्क दिली असेल ती बटन काय होतं इथं ऍड होतं. जसं की इथं मी न्यूच्या पुढे टिक मार्क केली बघा, हे न्यूचं बटन काय आलं इथं ऍड झालं. तर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर पुन्हा इथं क्लिक करायचं, इथून न्यू वर पुन्हा टिक मार्क अनटिक करायचं, इथून काय होतं ते निघून जातं. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, इथे ऑप्शन घेऊ शकता किंवा ऍड करू शकता किंवा इथून ऑप्शन काढून पण टाकू शकता. त्यानंतर हा जो मेनू बार आहे याच्यामध्ये हे जे वरच्या साईडला दिसत आहेत होम, इन्सर्ट, डिझाईन, याला या बटनाला टॅब असे म्हणतात. जे हे सगळे home, insert, design, layout, reference, mailing, review हे सगळे काय टॅब आहेत. याला काय म्हणायचं, टॅब म्हणायचं. त्यानंतर याच्या खाली जे हे मेनू दिसतात सगळे याला म्हणतात रिबन. टॅबच्या खाली असणाऱ्या मेनूला काय म्हणायचं, रिबन म्हणायचं. रिबन नंतर येतो ग्रुप. आता इथं बघा, इथं छोटासा डिवायडेशन केलंय, प्लस पुन्हा इथं डिवायडेशन केलंय, इथं डिवायडेशन केलंय, म्हणजे काय आहे तर हा एक ग्रुप आहे, हा मेनूचा काय आहे एक ग्रुप आहे, हा एक काय ग्रुप आहे. असे काय असतात हे सगळे ग्रुप्स असतात. त्यानंतर येतो ऑप्शन. आता हे ग्रुपमध्ये जे सगळे ऑप्शन आहेत बघा, जसं की हा पेस्ट असेल, हा कट असेल, हा कॉपी असेल, हा फॉर्मॅट असेल, हे इंडिव्हिज्युअल काय आहेत ऑप्शन आहेत. ग्रुपमध्ये असलेल्या वेगवेगळ्या गोष्टींना काय म्हणायचं, ऑप्शन असे म्हणतात. त्यानंतर ही आपली जी फाईल असते ती आपल्याला झूम करायची असेल किंवा झूम इन झूम आउट करायचं असेल तर इथं ऑप्शन असतो बघा. मायनसवर क्लिक केलं की काय होतं, आपली फाईल छोटी होत जाते आणि प्लसवर क्लिक केलं की मोठी होते. हे जे झूम आहे हे कमीत कमी आपण दहा टक्के करू शकतो. इथं पर्सेंटेज दिले बघा, या पर्सेंटेजवर क्लिक केलं की ते दाखवतो बघा किती पर्सेंटेज पाहिजे. इथून बाय डिफॉल्ट दोनशे, शंभर, पंच्याहत्तर सुद्धा सिलेक्ट करून घेऊ शकतो. समित दोनशे सिलेक्ट केलं, ओके केलं, बाय डिफॉल्ट बघा दोनशे आलं. हेच मला शंभर हवं असेल तर पुन्हा मी इथं क्लिक करणार, शंभरवर क्लिक करणार, बघा इथं चेंज झालं, शंभर आलं, ओके केलं. हे जे झूम आहे ते कमीत कमी दहा पर्सेंट घेऊ शकतो आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त पाचशे पर्सेंट घेऊ शकतो. त्यानंतर इथं प्लसवर केलं की झूम वाढत वाढत जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट वर्डच्या बेसिक कन्सेप्ट पाहिले आहेत, जसं की मायक्रोसॉफ्ट वर्ड म्हणजे काय, त्याचा उपयोग काय होतो, ते ओपन कसं करायचं, त्यानंतर फाईल मेनूमध्ये कोणकोणते ऑप्शन असतात आणि क्विक ॲक्सेस टूलबार काय असतो किंवा हे जे समोर दिसणारे मेनू आहे त्यांना काय म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी नोटबुक दाखवलेली आहे ही तुम्हाला पी डी एफमध्ये डाउनलोड करायची असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घेऊ शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.